चला, असं दोन्हीकडे दोन छप्पे मारून कपाळाला लावले. All family. तर मित्रांनो, इथं फॅन भेटलेत आपले. तर इकडं बघा, काय नाव तुमचं?
माझं विद्या गायकवाड.
काही विवाद करिता पडलो प्रवाही तो भक्ता लागे.
आता हॉलमध्ये आलो का इकडे एवढी गर्दी. मित्रांनो, आता जायचं आहे आम्हाला पूजेला. पूजेला जाण्या अगोदर इथं तुम्हाला सांगतो, आंघोळ्या करायला सांगितल्या सर्वांना. तर आंघोळ्या करण्यासाठी तुम्हाला सांगतो, इथं बघू शकता, ताय आतमध्ये गेली आणि पूजा, प्रियंका पण दोघी जण चालल्या त्या, बघितल्या का? दोघी चालल्या त्या. शंभूने पण आंघोळ केली, वडिलांनी आंघोळ केली आणि हे बघा, पांडू पण आहे. मी जाणार आहे का आता? हे काय, राधू पण आहे आतमध्ये, हो का? राधूने आंघोळ केली. चांगलं असतं आमचं मामा. मामीने पण आंघोळ करून आल्या, बघितल्या समध्याच्या अगोदर. आणि मी घेऊन बसलो आहे दुग्या मावला. वहिनीने केली की आंघोळ आमच्या वहिनीने केली. तिकडं आईने पण केली, हो का? आई पण आंघोळ करून आली. स्वीटी, सागर. ठीक आहे, आता आंघोळ्या करून निघतो आम्ही पूजेला. मामा पण आंघोळ करून आले, मी पण करतो मित्रांनो. आमच्या वहिनीच्या हातावर पडली. प्रियंका आणि पूजा गेली बाबा. का प्रियंका कशी करते या, हो का? गेली आत पूजा. हा, घाबरली का? घाबरली ना? घाबरते ती. आंघोळ झाली बघा मित्रांनो माझी पण, मी पण आंघोळ केली. दुर्गा माऊला पण घातली मी आंघोळ आतमध्ये नेऊन, ओमला पण घातली, राधू हे समजाने केली, प्रियंकाने केली.
कृष्ण राहिला तेवढा कृष्ण.
कृष्णाला घातली की?
नाही घातली.
का?
जायचं म्हणताय किती?
ते का तिकडे समजा आहे. आता पुजारी आम्हाला तिकडं आत पूजेला नेणार आहे डायरेक्ट.
गेले.
आंघोळी
चालल्या ते आंघोळी.
कृष्णाला म्हणा.
लागले बघा, ही अशी लाईन लागली आहे. ती कशासाठी? फक्त इथं नंदी, या नंदी आत, ह्या नंदीच्या तोंडातून पाणी पडतं या, ती शिवण्यासाठी. आता आपल्याला जायचं इकडं खाली. तिकडं आंघोळ्या वगैरे झाल्यात आता समध्यांच्या. दाजन शंभू तिथं बसल्यात. चला, पुजाऱ्याचा कॉल आला तर खाली बोलवलंय, चला. मित्रांनो, इथं फॅन भेटलेत आपले. तर इकडं बघा, काय नाव तुमचं?
माझं विद्या गायकवाड.
तुमचं? तर यांची फॅमिली आली. तुम्ही कधी व्हिडिओ बघितला इकडे येणार आहे?
काल बघितलेला ना, आज सकाळी एकदा बघितलं.
कुठून आला आता?
हंगरगा.
बघा, thank you, thank you. भारी वाटलं आल्याबद्दल. बरं ठीक आहे मित्रांनो, चला आता खाली खाली ही करायचं आहे आम्हाला, पूजेला बोलायला, पूजेला एक एक उचलून घेतो. हा, इथंच आहे, भेटू.
चला, आपली फॅमिली ऑल खाली चालली एक एक एक. चला, आता ऑल फॅमिली निघाली बघा इकडं. लय गर्दी. पुजारी काका घेऊन चालले तसं चाललोय आम्ही. वहिनीची पण.
गायब होते रे.
कुठे नाही. चला, समधी फॅमिली गेली. नुसतं ह्याला गोल गोल येडं मारायचं. ते खाली बघितलं का? असं गोल गोल येडं मारायचं, नुसतं चालायचं काम आहे. असं लय वर आहे. आता किती वर नेतात काय घे. बघा गर्दी तका तिकडं नंबर व्हायलच. तिथं आपली लाईन आहे, हितवर आहे. आता हे 200 रुपये पास काढले तर प्रत्येकाला 200 रुपये दर्शन घेण्यासाठी. लय अवघड आहे. आता कधी नंबर लागायचा काय की आपलं झालं. आता इथंच ह्या लाईन हॉलमध्ये आलो का इकडे एवढी गर्दी.
पोरगी
काय बाबा, बघितलं
नाही
एवढं येड पूर्ण करायचंय.
घे आता अर्ध्या घे.
कसं आहे?
ह्याला अर्धे आणि ह्याला अर्ध्या. थांब थांब थांब.
तास झाल्यानंतर हो का इथून ह्या लाईनीपासून असं एवढं फिरून, असं फिरून फिरून तिथं आताशी आपली फॅमिली आली. बघितली का?
मला तुला आनंद झाला मला.
बिस्किटन पाणी बाटलन हे तीन पिऊ पिऊच नीट झाली या. अशी जोड पण आहे बाबा, काय सांगू या जोडची मजा. आता इकडे या देवी. हो बघू घ्या, आताशी आम्ही जवळ आलो बघा. अजून एक तासभर लागतो. हो काही पाठीमागणं आम्ही असं आलोय. आल्यानंतर हो काही असं वर चढायचं, परत इकडनं, परत खालनं, नंतर मंदिरात. पण त्यापेक्षा हो का मंदिराच्या पाठीमागणं एक लाईन आहे हो का इकडं. ही 500 रुपये दिले की डायरेक्ट मागणं आत, आणि 200 रुपयावर इकडनं. तर आपले 11 जण होते, 2200 रुपये देऊन इकडनं चालू आहे. मग इथनंच गेलोय मागं हो का हे पाठीमागं.
पेड्याचा बाजार आहे मित्रांनो इथं बघा.
वाटते तुम्हाला खाली.
ही देवीचं मंदिर हो का, वरनं लाईन आमची. हे बघा समजे ऑल फॅमिली आणि खाली गर्दी. हे बघा असं मंदिर आहे आणि इकडं आत सोडतात, त्यासाठी इथनं 2 तास झाले आम्ही लाईनीला उभा आहे. फोटो पास दिलेला हो का इथं जमा करायच्यात आणि सारी लाईन अशी. चला पास दाखवलेला फोटो इथं दिसतात.
दिसतंय तिथं फोटो.
हा चला मंदिरात शिरायला लागलो आताशी. चला बघा इथं अभिषेक करतात पुढं बघा. तर फायनली इथं ओटी भरली आणि इथं देवीचा फोटो.
आरती चालू आहे माग, माग आरती चालू आहे.
वारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी मौलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी विघ्नाशा जैसे पासे सोडी पूर्विलाशा तर कल्लीन झाला परमंगलेशा. जय देवी.
फायनली आमची आरती झाली, समजा झालं. आता चाललोय पुढं छापे मारायला.
चला इकडे इकडे.
असं दोन्हीकडे दोन छापे मारून कपाळा लावले. ऑल फॅमिली लावून घेतली बघा. असं ताईन दाजी गायब झालं ते कुठं झालं ते काय ते. हा हे तुळजापूरचं मंदिर पुढं गेली तर आरती झाली, अभिषेक झाला.
हीच कपडे घालायचे धुवायची नाहीत.
का आता समधे आल्या तिथं, पप्पू आला, शंभू आला, सागर, सुटी, दाजे, इकडं सारे आले ते, मामा हे ते समधे बसले ते.
हेच असं.
हे म्हणतात ह्याला तुळजापूर. आता पोरांना भुका हे लागल्यात, काहीतरी खाऊन घ्यावं. बघितलं मित्रांनो, लय मरणाची गर्दी या. तुळजापूरला आल्यानंतर देवीच्या बांगड्या भरून जायला लागतं, हे नियम आहे. प्रियंका घेते बांगड्या बघा. हे कोण चपला वगैरे होत्या आपल्या, समजा चपला घेतल्या समजाने. हे गी चला, पोरांना भूक. फायनली तुळजापूरचं पूर्ण दर्शन झालेलं आहे आणि ऑल फॅमिली आम्ही निघालोय घरी. चला, झालं, देव पूजलं, समजा झालं, दर्शन झालं, आरती झाली. चला, आज रविवार, फुल गर्दी. चला चला चला, गाडीकडे जायचं आता.
कुठे गेली? बघ ना कुठे गेली.
चला, इथं काढताय बा 500 रुपये तिकीट आणि 200 रुपये तिकीट आणि 1000 रुपये तिकीट. समजा नुसतं धंदा इथं. चला, इथं काढताय ती.